ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सर्पमित्र राजेश पाटील आणि मोहन पाटील यांनी अजगर आणि सापाला जीवनदान दिले आहे. दोन डिसेंबर रोजी रात्री सव्वा नऊच्या सुमारास अंकुर क्लिनिक चिरनेर येथून भारतीय अजगर फ्रेंड्स ऑफ नेचर फॉन चिरनेर उरणच्या उपाध्यक्ष राजेश पाटील व स्वयंसेवक मोहन पाटील यांनी पकडून सुरक्षित केला. दिनांक तीन डिसेंबर रोजी चिरनेर वनपरिक्षेत्रात त्यास मुक्त करण्यात आले. त्याच वेळेत चिरनेर येथील सुरस बुक स्टॉल येथून त्यांच्या दुकानाजवळ शाळेच्या विद्यार्थ्यांनी साप पाहिला. यावेळी दुकानाच्या मालकांना त्याबाबत कल्पना दिली असता त्यांनी सर्पमित्र राजेश पाटील यांना संपर्क साधला. सर्पमित्र राजेश पाटील आणि मोहन पाटील यांनी तो साप स्लेंडर कोरल सर्प रात सर्प पोवळा असल्याचे सांगितले. स्लेंडर कोरल हा साप भारतात सर्वत्र आढळणारा आकाराने सर्वात छोटा विषारी साप असून तो दुर्मिळ साप आहे. त्यावेळेस फॉन संस्थेचे सदस्य विवेक हुदली आणि निकेतन ठाकूर हे सुद्धा उपस्थित होते. अजगर आणि सापाला पकडून सुरक्षितरित्या सोडून देण्यात आले आहे.